ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
लोकांच्या घरामध्ये ते पाणी गेलंय.
तीन दिवस हे बघ्याची भूमिका घेत होते.
आता या संदर्भात नेमकं कोण दोषी आहे या संदर्भात आपण माहिती घेऊ आणि दोषी असतील त्यांना त्याचं कारणही विचारलं जाईल आणि संबंधितांच्यावर कारवाई केली जाईल.
स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहरातले अनेक रस्ते झाले, पण एनकॅपच्या माध्यमातून पुन्हा त्या रस्त्यावर रस्ता करायचा घाट घाततोय महापालिका.
नाही, आपल्याला माहिती आहे रस्ते झालेले आहेत, स्मार्ट सिटीमध्ये खूप कामं झालेली आहेत, त्या कामाचं गुणवत्ता या बाबतीत एक वेगळा निकष राहील, परंतु जी
त्याचप्रमाणे माननीय देवेंद्रजी कोठे, त्याचप्रमाणे शहरच्या भाजप भाजप शहराध्यक्ष रोहिणीताई तळवळकर यांचं देखील.
बसची ज्या पाठीमागची वेळी ज्या ज्या सगळ्या गोष्टी झाल्या बसच्या बाबतीत, मग ते काय आपलं चाललं नाही आणि त्याचे कारणं काय आहेत हे न बघता नव्यानं काय बसेस आणणं आणि चालवण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही. त्याचं यशस्वी न होण्यामागचं कारण आधी बघायला लागेल आणि मग त्याचा विचार करावा. बिलकुल चर्चाचा विषय त्याच्या अगोदर माझी आयुक्तांची चर्चा झाली होती, तो आजच्या मिटिंगचा विषय नव्हता. आजच्या मिटिंगचा जो विषय होता त्यावर चर्चा झाली, परंतु आपण जो म्हणता अतिरिक्त पाण्याचा विषय आहे त्याच्यावर मी आयुक्तांच्याकडून माहिती घेतलेली आहे आणि योग्य ती उपाययोजना त्याच्यावर आपण.
सव्वीस कोटी होतं, आता सत्तावन्न कोटी झाले.
माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर आणि हे अभियान आपण हातामध्ये घेतलं आणि एक वर्षाचं हे अभियान आहे आणि या अभियानाच्या अनुषंगानं स्वच्छ आणि सुंदर सोलापूर करण्याच्या दृष्टीनं नेमकं काय आपल्याला करता येईल आणि काय करायला लागेल, सध्याची परिस्थिती काय आहे, त्याच्यामध्ये आणि काय करायला लागेल आणि प्रत्यक्ष जमिनीवर या सगळ्या गोष्टीची अंमलबजावणी करताना नेमकं काय करायला लागेल, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेण्यासंदर्भातली आजची ही बैठक या ठिकाणी आयोजित केलेली होती. आणि त्या बैठकीच्या अनुषंगानं खूप चर्चा आमची झाली. लोकप्रतिनिधी सोबत होते आमचे सगळे, बापू आहेत, कोठे साहेब आहेत, आयुक्त होते आणि आम्ही होतो. त्यामुळे प्रत्येकाने स्वतःचं मत या ठिकाणी मांडलं. काही सजेशन आहेत, काही आणखीन काही गोष्टी करण्याची आवश्यकता आहे. आता या सगळ्या गोष्टी डिस्क्लोज करायचा आज विषय नाही आहे, पण या संदर्भात पूर्वतयारी म्हणून आपण आज या ठिकाणी बैठक घेतलेली आहे. महापालिकेनं काय प्रेझेंटेशन तयार केलेलं होतं, त्या प्रेझेंटेशनवर आम्ही काही तितकंसं अजून समाधानी नाही. त्याच्यामध्ये आणखीन महापालिकेनं काय केलं पाहिजे या संदर्भात आज आमची चर्चा झाली, तशा सूचना दिलेल्या आहेत आणि आठ दिवसांनी आम्ही पुन्हा बसायचा निर्णय घेतलेला आहे की जे आम्हाला अपेक्षित आहे त्या अनुषंगाने एक प्लॅन तयार करून म्हणून तो प्लॅन एक्झिक्यूट करण्यासाठी नेमकं काय यंत्रणा लागतील, कशा पद्धतीने पुढे जायचं याचा विचार विनिमय आजच्या बैठकीत झाला.
अं,
घं
आपल्याला एक क्लिअर सांगितलं की ज्या गोष्टी कमी आहेत त्या गोष्टीची चर्चा झाली, ज्या गोष्टी उपलब्ध करायला लागतील त्याची चर्चा झाली, उपलब्ध गोष्टीचं युटिलायझेशन व्यवस्थित झालं पाहिजे याच्या बाबतीत चर्चा झाली आणि आणखीन नव्यानं काय व्यवस्था उभ्या करायला लागतील याची चर्चा झाली. निधी हा फॅक्टर नाही, त्याची काळजी पत्रकार म्हणून आपण अजिबात करू नका.
नाही नाही पण घंटा गाड्या नाहीत भाऊ.
ज्या ज्या निधी लागतील ज्या निधी लागतील घंटागाडी लागेल, अन्य ज्या काय व्यवस्था उभ्या करायला लागतील तर सगळ्या व्यवस्था उभ्या राहतील. पण शहरात शहर सुंदर झालं पाहिजे आणि शहर स्वच्छ झालं पाहिजे यासाठी आता काही गोष्टी आपल्याला अगोदर अनुमान अनुमान मानायची बांधायची सवय आहे.
कागदावरच असेल की प्रत्यक्ष पण दिसेल?
आपण कदाचित विठुरायाच्या वारीत गेला असता तर आपल्याला परिणाम दिसले असते आणि तेच परिणाम तुम्हाला किंबहुना त्याच्यापेक्षा चांगले परिणाम, कारण तिकडे वेळ खूप कमी होता, आम्हाला यंत्रणा खूप कमी होत्या आणि मार्ग आळंदीपासून पंढरपूरपर्यंत होता. आता हा लिमिटेड एरिया आहे आणि यामध्ये तिथे येणाऱ्या लोकांची संख्या आणि इथल्या लोकांच्या संख्येचा विचार केला तर हा खूप लिमिटेड विषय आहे. आपण हे याचे सगळे परिणाम येण्यासाठी किमान तीन ते चार महिन्याची वाट आपल्याला बघायला लागेल. तेव्हा तेव्हा तुम्ही अनुमान मानता की हे कागदावर आहे का जमिनीवर आहे.
अं, भाऊ, हिप्परगा तलाव भरला आणि भरल्या
हिप्परगा तलावामध्ये लोकांच्या घरामध्ये ते पाणी गेलंय.
तीन दिवस हे बघ्याची भूमिका घेत होते.
तर या संदर्भात नेमकं कोण दोषी आहे या संदर्भात आपण माहिती घेऊ आणि दोषी असतील त्यांना त्याचं कारण विचारलं जाईल आणि संबंधितांच्यावर कारवाई केली.
स्मार्ट सिटीच्या माध्यमातून शहरातले अनेक रस्ते झाले, पण एनकॅपच्या माध्यमातून पुन्हा त्या रस्त्यावर रस्ता करायचा घाट घाततोय महापालिका.
नाही, आपल्याला माहिती आहे रस्ते झालेले आहेत, स्मार्ट सिटीमध्ये खूप कामं झालेली आहेत, त्या कामाचं गुणवत्ता या बाबतीत एक वेगळा निकष राहील, परंतु जी झालेली कामं आहेत त्या कामाची निगा राखणं, त्याचा मेंटेनन्स करणं हे सगळ्यात महत्त्वाचं.
मग
तो याच्या बैठकीचा विषय होता, त्याच्यावरही आम्ही चर्चा केलेली आहे आणि खूप साऱ्या सूचना आदरणीय बापूंनी दिलेल्या आहेत, आदरणीय कोठे साहेबांनी दिलेल्या आहेत, आयुक्तांनी काय याच्यावर अभ्यास केलेला आहे आणि अनुषंगानं आम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही भविष्याचा प्लॅन तयार करतोय. माझी विनंती आपल्याला राहील, थोडा वेळ आम्हाला द्या, नक्की स्वच्छ सोलापूर आणि सुंदर सोलापूर आपल्याला बघता येईल.
ई बसेसचा
विषयावर चर्चा झाली नाही, मला त्या संदर्भात माहिती घ्यायची आहे. नेमकं बसची ज्या पाठीमागची वेळी ज्या सगळ्या गोष्टी झाल्या बसच्या बाबतीत, मग ते काय आपलं चाललं नाही आणि त्याचे कारणं काय आहेत हे न बघता नव्यानं काय बसेस आणणं आणि चालवण्याचा प्रयत्न करणं योग्य नाही. त्याचं यशस्वी न होण्यामागचं कारण आधी बघायला लागेल आणि मग त्याचा विचार करा.
मग याचा अर्थ तुम्ही पाण्याच्या अतिरिक्त पाण्याच्या विषयावर तुम्ही काही चर्चा केली नाही?
उद्या
पालिका प्रशासन यकृत तलावामधून येणाऱ्या अतिरिक्त पाण्याच्या विषयावर काही चर्चा केली नाही?
नाही, बिलकुल चर्चाचा विषय त्याच्या अगोदर माझी आयुक्तांची चर्चा झाली, तो आजच्या मिटिंगचा विषय नव्हता. आजच्या मिटिंगचा जो विषय होता त्यावर चर्चा झाली, परंतु आपण जो म्हणता अतिरिक्त पाण्याचा विषय आहे त्याच्यावर मी आयुक्तांच्याकडून माहिती घेतलेली आहे आणि योग्य ती उपाययोजना त्याच्यावर आपण उभी करू.
उद्याचा मुख्यमंत्र्यांचा दौरा काय त्या अनुषंगाने काही कार्यक्रम ठेवले?
नाही, अधिकचे कुठलेही कार्यक्रम उद्याच्या दौऱ्यामध्ये नाही, कारण मुख्यमंत्री महोदय खास त्या म्हाडाच्या कार्यक्रमासाठी येणार आहे. घराच्या चावीचा प्रदान करण्याचा कार्यक्रम आहे आणि बापूंनी एक लोगोचा अनावरण ठेवलेला आहे. एवढाच कार्यक्रम आहे. याच्यापेक्षा अधिकचा कार्यक्रम कोल्हापूरमध्ये आहे. कोल्हापूरमध्ये उद्या हायकोर्टच्या खंडपीठाचा शुभारंभ उद्या होतोय आणि त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांना त्या मुख्य कार्यक्रमासाठी जायचं, त्यामुळे जाताना एक तासाचा वेळ मुख्यमंत्री मोदयांनी सोलापूरसाठी दिलेला आहे आणि तो कार्यक्रम उद्या होईल, आपण प्रत्यक्ष बघाल.
झालं का?
चर्चा झाली ना
खूप दिवसानंतर तो प्र- खूप दिवसानंतर मार्गी लागला बरं का.
चल चल, ती गाडी घे. बापू येऊ का? तुम्हाला सांगलीला जाऊन मला
तुम्ही आता मुक्काम नाही आहे तुमचं?
मुक्काम आहे पण एक वाजता येईन.
अच्छा अच्छा. हो ना.